मी मरणार. माझ्या पोरीचं लग्न मला हात जोडून पाया पडतो, आम्हाला बिलं मिळून द्या साहेब. दत्ता शिंदे, शेतकऱ्याची बिलं, उसाचे बिलं, उसाचे बिलं.
आरळी गावातील रहिवासी असून माझं नाव अतुल शिवशरण काळे आहे. आमचं गोकुळ शुगर कारखान्याला शंभर टन ऊस गेलेला आहे. ऊस घेताना इथं सर्व गोड बोलून सर्वांना पंधरा दिवसात बिलं देतो म्हणून आमचं कारखान्याला ऊस घेऊन गेलेलं आहेत. आमचंच नाही तर पूर्ण गावातलं कारखाना आमचं जवळजवळ इथं एक दहा पंधरा किलोमीटर जवळ असल्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी आमचं इथं ऊस घातलेला आहे. पंधरा दिवसात ऊस देतो म्हणून आज जवळजवळ सहा महिने होऊन गेले. आता नवीन गाळपाला सुरुवात होणार आहे दोन महिन्यामध्ये, तरी आमचं अजून गावामध्ये कुणाचंच बिल दिलं गेलं नाही. तिथं आंदोलन करायला गेलं तर काय करायचं करा, आत्महत्या करा, मला मारा, काय करायचं करा म्हणून तिथं हकलवून देऊन पाठवतात. आणि स्वतः दत्ता शिंदे हे कारखाने आता सध्या लंडनमध्ये जाऊन आय शहरामध्ये क्रिकेटची मॅच बघत बसलेले आहेत. इथं शेतकरी मारा लागलेले आहेत, त्याचं कुणाला देणं घेणं नाही, सरकारला बी देणं घेणं नाही ना शासनाला देणं घेणं नाही, कुणालाच नाही. माझं फक्त एवढंच विनंती आहे की जेवढं विधानसभेमध्ये आमदार लोक, खासदार लोक जेवढं मुद्दा शेतकऱ्यांचं मांडता तेवढा ऊस ऊस बिल न दिल्यामुळे ह्याच्यामुळे का तुम्ही मांडत नाही, मला एवढं विनंती आहे. सर्वांनी याची सर्व Solapur जिल्ह्यातले आमदार खासदारांनी याची दखल घ्यावे आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावे, एवढंच मी विनंती करतो.
शिवशरण विठोबा काळे. माझे वडील एक आज शंभर वर्षापासून माझ्या आजोबापासून शेतीचा व्यवसाय आहे म्हणतात. आणि हे आरळी गाव असं आहे, हे आरळी गाव म्हणजे Solapur जिल्हा, इकडे सिद्धरामेश्वर, इकडे तुळजाभवानी आणि इकडे स्वामी समर्थ. ह्या शे गोकुळ शुगर कारखान्याने आम्हाला फसवले, आमच्या शेतकऱ्याचे ऊस नेले, आम्हाला गोडी गुलाबीन बोलता आणि तिथं गेले की अरे तुरेची भाषा करून तुम्ही काय करून घ्यायचा करून घ्या म्हणले ते. आम्ही ह्याच्यामुळे कंटाळा आले. तीन वर्ष झाले आमचे बिलं अडकून टाकले. ऊस न्यायच्या टायमाला ओढ ओढ बोलताय, हे करताय, ह्याच्यामुळे आम्हाला कंटाळून आले. आणि यांनी शेतकऱ्याचे पैसे असं वापर करताय, स्वतःच्या बायकोचा वाढदिवस करण्यासाठी एक एक कोटी गाडी त्यांनी बायकोला भेट देत. हे शेतकऱ्याचे पैसे, शेतकऱ्याचे पैसे हे हरामखोरनी घालून त्यांनी शेतकऱ्याचं जीवन संपवण्याचा आनंद ठेवले. आम्हाला इतकं वैताग आलंय. ह्याच्यामुळे आमच्या घरातले दोन तीन शेतकरी आत्महत्या करून घेतले. कारखान्यावर आंदोलन केलं तरी आमची कोण सुद्धा दाद द्यायला तयार नाही. मेहरबानी तुम्ही आम्हाला याचा न्याय मिळवून देऊन आम्हाला या शेतकऱ्याला आमचे गेलेले पैसे मिळवून द्यावं आणि ह्या समजा आरळी गावच्या शेतकऱ्यांना, शेजारगावच्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावं. ह्या भाड्याने असं केलंय, शेतकऱ्याच्या जीवावरती लुबाडणूक केली. ॲक्च्युली ह्याला कारखान्याचा परवाना नसताना गव्हर्नमेंटला पैसे देऊन, साखर उद्योगाला पैसे देऊन परवाना नसताना गुळासाची गाळप केले. गाळप करून यांनी आमची शेतकऱ्याची फसवणूक केली आणि ह्याच्यावरती पोलीस केस करून एफ आय आर फाडून ह्याला तात्काळ अटक करा आणि या शेतकऱ्याला न्याय मिळवून द्या.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering admissions open for academic year twenty twenty five. Courses offered: Computer Science Engineering, Electronics and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering, Mechanical Engineering, Civil Engineering. Diploma courses: Mechanical Engineering, Electrical Engineering, M Tech, Water Resource Engineering, M C A, Masters in Computer Application.
Big C ची ठळक वैशिष्ट्ये.
डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुलामुलींसाठी बस सुविधा, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा, वायफायची सुविधा, शंभर टक्के रिझल्ट, शंभर टक्के प्लेसमेंट असिस्टंट.
संपर्क प्रिन्सिपल डॉक्टर अनिल देशमाने, अठ्ठ्याण्णव बावीस पंचावन्न एकतीस सत्तावन्न. प्रोफेसर अझिरुद्दीन पेरमपल्ली, नव्याण्णव बावीस शून्य सहा सत्याहत्तर चव्वेचाळीस. प्रोफेसर अभिजित धावळे, सत्याहत्तर सदुसष्ट शून्य चार बासष्ट एकोणीस.
मिस्टर श्रीनिवास जोग, त्र्याण्णव बहात्तर शून्य शून्य एक्क्याऐंशी चाळीस. Address Kegaon, Solapur. President Ravindra Gaikwad, secretary Anamika Gaikwad.